पोलिस आणि पत्रकार एकाच नाण्याच्या दोन बाजू, वडखळ पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे. पोलिस आणि पत्रकार एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. पत्रकार समाजातील आवश्यक घटक आहे, असे प्रतिपादन वडखळ पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे यांनी वडखळ येथे केले. माहिती अधिकार दिनाचे औचित्य साधून वडखळ पोलीस ठाण्यामार्फत वडखळ येथे पेण तालुक्यातील पत्रकारांचे सुसंवाद बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला वडखळ पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे, पोलीस उपनिरीक्षक लक्ष्मण थळकर, विजय म्हात्रे, पोलीस निरीक्षक दत्तात्रय देवकाते, पोलीस हवालदार अमोल म्हात्रे, पोलीस शिपाई आकाश कुथे व स्थानिक पत्रकार उपस्थित होते. पोलीस आणि पत्रकार हे एकाच नाण्याच्या दोन बाजू असून परस्परांमध्ये आपुलकीचे संबंध असेल तर समाज सुधारायला वेळ लागणार नाही. या समाजात चांगलं आणि वाईट काय चाललंय याकडे पत्रकारांचे योग्य लक्ष असते आणि त्यावरच पत्रकार आपले परखड मत आपल्या लेखणीतून मांडतात. परंतु ते मांडत असताना त्यांच्यावर अनेक वाईट प्रवृत्तींचा दबाव आणि रोष असतो. मात्र त्यांनी न घाबरता आपले काम करावे, माहितीच्या अधिकारांचा प्रसार आणि प्रचार करावा. रायगड जिल्ह्यातील तरुण खाजगी क्षेत्रात नोकरी करण्यास प्राधान्य देत आहे. त्यामुळे येथील विद्यार्थी आणि तरुणांमध्ये पोलीस प्रशिक्षण आणि पोलीस सेवा या विषयात आवड निर्माण व्हावी यासाठी काही दिवसांत प्रत्येक शाळा आणि कॉलेजमध्ये जाऊन तेथील विद्यार्थी पोलीस प्रशासनाच्या नोकरीमध्ये जास्त संख्येने कसे समाविष्ट होतील याबद्दल त्यांना मार्गदर्शन करण्यात येणार आहे. जेणेकरून येथील विद्यार्थ्यांनी, तरुणांनी यू पी एस सी आणि एम पी एस सीचा अभ्यासक्रम करण्यावर जास्त भर द्यावा आणि पोलीस प्रशासनाच्या सेवेत रुजू होऊन जनसेवा आणि देशसेवा त्यांच्या हातून घडावी यासाठी प्रोत्साहित करण्यात येणार आहे. त्याचवेळी विद्यार्थ्यांना माहितीच्या अधिकाराबाबत सखोल माहिती देऊन त्यांचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठीही प्रोत्साहित करण्यात येणार असल्याचं प्रसाद पांढरे यांनी सांगितले. पत्रकारांच्या लेखणीला संरक्षण कवच देण्याची ग्वाही पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे यांनी दिली. यावेळी पत्रकारांनी पोलीस प्रशासनाबद्दल आपले विचार मांडून सहकार्य करण्याचे आश्वासन देऊन पोलीस प्रशासनाचे आभार मानले. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी पेण प्रतिनिधी प्रदीप मोकल.
आज अठ्ठावीस सप्टेंबर हा माहितीचा अधिकार याचं दिवस साजरा म्हणून दिन म्हणून साजरा करत आहोत. त्या अनुषंगाने शाळा, कॉलेज अशा ठिकाणी प्रचार आणि प्रसार करत आहोत माहितीच्या अधिकाराचा, की कशा पद्धतीनं त्याचा प्रचार आणि प्रसार होऊन समाजहितासाठी त्याचं काम व्हावं याच्यासाठी जागृती करण्यासाठी वडखळ पोलीस स्टेशनच्या वतीने आज रोजी ह्या ठिकाणी कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. आणि त्याचवेळी सगळ्या पत्रकार बंधूंची पण मिटिंग घेऊन त्यांना सांगण्यात आलं की माहितीच्या अधिकाराचा आजचा जो दिन आहे त्या दिनाच्या अनुषंगाने आपण सर्वांनी या माहितीच्या अधिकाराची जागृती व प्रसार आणि प्रचार करावा ह्या संदर्भात त्यांना विनंती करण्यात आलेली आहे. सर्व पत्रकार बंधू मोठ्या संख्येनं इथं उपस्थित राहिले आणि त्यांनी देखील ह्या माहितीच्या अधिकाराचा जे समाजहितासाठी कशा पद्धतीनं वापर होईल, कायद्याचे काय काय तरतुदी आहेत ह्या संदर्भात त्यांच्या प वर्तमानपत्रातून, इलेक्ट्रॉनिक मीडियातून, सोशल मीडियातून ते समाजामध्ये जागृती करतील असं त्यांनी आश्वासित केलेलं आहे. ह्या संपूर्ण प्र प्रयत्नामध्ये की ह्या माहितीच्या अधिकाराचा कायद्याचा जो प्रचार आणि प्रसार व्हायला पाहिजे त्याचे मुख्य स्रोतच पत्रकार आहेत. त्यामुळे आम्ही पत्रकारांची मिटिंग घेऊन त्यांना विनंती केलेली आहे आणि त्यांनी सकारात्मक या विनंतीला स प्रतिसाद दिलेला आहे आणि त्यांच्या ह्या प्रयत्नातून माहितीच्या अधिकाराचा स समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत प्रचार आणि प्रसार होईल याची आम्हाला खात्री आहे. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.